आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक जगण्याचा मार्ग. विषय: आई वडिलांची सेवा व आदर करणे परम कर्तव्य. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपली अपत्ये चांगली बनावीत, समाजात बदनामी होऊ नये, चांगली चारित्र्यवान असावीत, आज्ञाधारक असावीत, वृद्धावस्थेत आमची सेवा करावी, आमची सून आमचे ऐकणारी यावी, समाजात आमचा मान राखावा, वृद्धावस्थेत आमची सेवा करावी, प्रेमाने वागणारी असावी. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युगापर्यंत ही मर्यादा पूर्णपणे पाळली गेली. सर्व सुखी जीवन जगत होते. कलियुगात काही काळापर्यंत तर ठीक होते, पण वर्तमानात मात्र परिस्थिती विपरीत आहे. ही परिस्थिती सुधारण्याचा उद्देश लेखक म्हणजे रामपाल दास ठेवत आहे. अपेक्षा ही करतो की परमात्मा यांच्या कृपेने ज्ञानाच्या प्रकाशाने सर्व शक्य होते व होत पण आहे आणि होईल असे माझा आत्मा मानत आहे. आईचे अपत्यावरील प्रेम. एका मुलाच्या वडिलांचा मृत्यू झाला. त्यावेळी तो 10-11 वर्षांचा होता. आईने आपल्या एकुलत्या एक मुलाचा सांभाळ केला. आई आणि वडील दोघांचेही प्रेम आईने दिले की मुलाला कधी वडिलांची उणीव जाणवू दिली नाही. मुलगा मोठा होऊन दारूच्या आहारी गेला आणि वेश्यागमन करू लागला. आईला रोज पैसे मागायचा आणि उन्हाडक्या करून उडवून टाकायचा. एक दिवस आईजवळ पैसे नव्हते. दारूच्या नशेत आईला मारहाण केली आणि वेश्येकडे गेला. त्या दिवशी पैसे नव्हते तर वेश्या म्हणाली की आपल्या आईचे हृदय काढून आण. तसाच उलट पावली घरी आला. आई बेशुद्ध होती. सुरा मारून आईचे हृदय काढून घेऊन निघाला. नशेत ठेच लागली आणि खाली पडला तर आईच्या हृदयातून आवाज आला की मुला, तुला कुठे लागले तर नाही ना? नशेमुळे सैतान बनलेला आईचे हृदय घेऊन वेश्येजवळ पोहोचला तर वेश्या म्हणाली की जर तू आपल्या आईचा हितचिंतक नाही आहेस तर माझा काय होशील? कोणाच्या चिथावणीवरून तू मला देखील मारून टाकशील. मला तर तुझ्यापासून सुटका करायची होती की तू आता निर्धन झाला आहेस, माझ्या काय कामाचा? यासाठी ही अट ठेवली होती की तू आईचे हृदय नाही काढू शकणार, कारण ती तुला कधी कोणत्या वस्तूसाठी नकार देत नव्हती. अरे सैताना, निघून जा माझ्या डोळ्यासमोरून. हे असं बोलून वेश्येने त्याला घरातून बाहेर धक्का देऊन दरवाजा बंद केला. तो सैतान घरी आला. आईच्या शवाजवळ विलाप करू लागला. म्हणाला की आई, शक्य झालं तर भगवानांच्या दरबारामध्ये पण मला वाचव. आवाज आला की बेटा, काही नाही झाले, बस तुला आनंदी बघू इच्छिते. त्यावेळी नगरातील लोक आले. चौकीमध्ये सूचना दिली. त्या अपराध्याला राजाने फाशीची शिक्षा दिली.
राजाने फाशीवर चढवण्यापूर्वी त्याची अंतिम इच्छा जाणून घेतली. तेव्हा तो मुलगा म्हणाला की काही नागरिकांना बोलावले जावे. मी आपली कार्यकुशलता सर्वांच्या सोबत सार्वजनिक करू इच्छितो. नगरातील लोक आले. त्या मुलाने आपला गुन्हा कबूल केला आणि म्हणाला की मी उपरोक्त गुन्हा केला आहे. माझ्या आईचा आत्मा अंतिम क्षणी देखील माझ्या सुखी राहण्याची कामना करत राहिला. व्यसनाने मला सैतान बनवले. मी वेश्यागमन करून समाजाला दूषित केले. आपण लोक माझ्याकडून सल्ला घ्या. जे घोर पाप मी माझ्या आईला त्रास देऊन केले ते कोणीही करू नका. आईसारखी सहवेदना दर्शवणारी विश्वात पत्नी देखील कधी होऊ शकत नाही, भले ती कितीही प्रामाणिक असो. आई आपल्या मुलामुलीवर इतके प्रेम करते की हिवाळ्यात मूल अंथरूण ओले करते तर आई स्वतः त्याने ओल्या केलेल्या थंड कपड्यांवर झोपते. मुलाच्या खाली सुके अंथरूण टाकते. जर मूल भुकेमुळे रडत असेल तर जेवण अर्धवट सोडून त्याला अगोदर आपले दूध पाजून शांत करते.